नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायनी मा नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. ज्यांच्या मंदिरामध्ये मी बसलेलो आहे असे असलेले समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. आणि आमच्या संतविचार यूट्यूब चॅनलवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैयाचे भक्त परिवारातील सर्व सदस्य, नर्मदा मैया कृपांकित असलेले सर्व, ज्यांची परिक्रमा झालेली आहे, ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे आणि जे परिक्रमेमध्ये विद्यमान आहेत अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. आजचा जो विषय आहे अत्यंत गरजेचा आणि अत्यंत उपयुक्त असे माहिती आपल्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. ज्यावेळेस आपण परप्रांतात जातो, परराष्ट्रात जातो, त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी परमार्थाचे नियम वेगवेगळे आहेत. त्या नियमामध्ये राहून जर आपण कुठलीही साधना केली तर ती साधना आपल्याला फलीभूत होत असते. म्हणून आजचा जो विषय आहे परिक्रमेमध्ये नियम काय असावे, नियम जाणून घेण्याच्या पूर्वी सगळ्यांना आग्रहाची, प्रेमाची, कळकळीची विनंती आहे. जर तुम्ही आमच्या संतविचार यूट्यूब चॅनलवरती प्रथमच हजेरी लावली असेल तर ही हजेरी आपली कायम असावी म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतील असं जर तुम्हाला वाटत असेल तर. आपण मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची माहिती अनुभवाच्या आधारे देत असतो. जे काय आम्ही अनुभव घेतलाय त्या अनुभवाच्या आधारे आम्ही आमच्या सर्व परिक्रमावासियांना मार्गदर्शन करण्याचा एक या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही एक छोटीशी या ठिकाणी सेवा करत असतो. म्हणून आजचा जो व्हिडिओ बघणार आहोत परिक्रमेबद्दलचे काही नियम. प्रथमतः परिक्रमेबद्दलचे नियम बघत असताना परिक्रमा करण्यासाठी बहुत जण उत्साही असतात, उत्सुक असतात, पण परिक्रमेमध्ये आपल्याकडून नकळत काही दोष घडतात. त्या दोषांचा परिहार मी आपल्यासमोर मांडत आहे, जेणेकरून ते दोष आपल्याकडून टाळावेत. साधारणपणे माणसाला जर चूक कळाली तर मनुष्य चूक सुधारू शकतो, जर चूकच नाही कळाली तर मनुष्य चूक सुधारू शकत नाही. तर अनेक चुका मनुष्याच्या जीवनात मनुष्याकडून सतत घडत जात असतात. म्हणून परिक्रमेत होणाऱ्या चुका टाळा. प्रथम पहिली चूक, मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेत जात असताना आपण आपल्यासोबत जे काही अन्य वस्त्र सोबत ठेवतो परिक्रमेच्या वस्त्राच्या विरहित. जसं परिक्रमेचा नियम आहे, 2 लुंगी असावी, 2 बनियन असावे, 2 नेहरू असावे, किंवा बंडी असावे, एवढे परिक्रमाचे वस्त्र आहेत. त्याच्यामध्ये जास्त वस्त्र नको आहेत. जास्त जरी घेतले तर सफेद असावे. पण बरेच जण पॅन्ट घेतात, शर्ट घेतात, टी शर्ट घेणार, फुलबायाचा शर्ट, हाफबायाचा शर्ट, नाईट पॅन्ट, गाऊन घेणार. या ज्या विचित्र चाळे आपल्या अंगात आहे, हे विचित्र चाळे आपल्याला कुठंतरी तोंडावरती गुंतून पाडण्याचा प्रयत्न करतात आणि मनुष्य त्या मायाजाळात गुंतूनही पडतो. म्हणून नर्मदा मैयाच्या परिक्रमेत जाताना अन्य वस्त्रांचा परित्याग करून फक्त आपल्याला सफेद वस्त्रांचा काय करायचं आहे, अवलंब करायचा आहे. अन्य वस्त्र आपल्यासोबत नकोय. माता माऊली असेल, आमच्या बंधुवर्ग असेल, पितृवर्ग असेल, मातृवर्ग असेल, सर्व मा नर्मदा मैयाचे परिक्रमेमध्ये जाणारे नवीन परिक्रमावासियांसाठी मी अत्यंत उपयुक्त नियम सांगत आहे. आपल्याकडे परिक्रमेच्या वस्त्राशिवाय इतर कुठलाही वस्त्र वेगळ्या कलरचा नको. हे पॅन्ट नको, शर्ट नको, गाऊन नको आणि काही नको. पहिला नियम, वस्त्र फक्त परिक्रमेचंच असावं, ते पण सफेद वस्त्र असावं. मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये सफेद वस्त्र असावेत. संन्यासी जन जे असतात, साधू संत, ते भगवे वस्त्र घालतात, तसे आपण परिधान करायचे नाही. आपण ग्रहस्थी आहोत, ग्रहस्थी आहेस, आपण वारकरी संप्रदायाचे अनुयायी आहोत आणि मा नर्मदा मैया ही एकदम सफेद रंगाचे आहे, निष्कलंक आहे, पतितांना पावन करणारे, म्हणून आवडतं वस्त्र आहे सफेद, म्हणून सफेद वस्त्र ठेवावं. नियम दुसरा, मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेला जाण्या अगोदर शुचिर्भूत होणे अत्यंत गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण परिक्रमेचा संकल्प घेण्याच्या अगोदर पूर्ण केस काढले पाहिजे, डोक्याची त्या ठिकाणी चंपी केली पाहिजे, दाढी केली पाहिजे, पूर्णपणे ब्रह्मचार्य आपल्याकडून पाळण्यात गेलं पाहिजे. जोपर्यंत परिक्रमेत आहे तोपर्यंत आपल्याकडून विचारांचं सुद्धा ब्रह्मचर्य पाळलं गेलं पाहिजे. ब्रह्मचर्य फक्त केस काढणं किंवा सफेद वस्त्र घालणं किंवा याला ब्रह्मचर्य म्हणत नाही. विचारांचं सुद्धा ब्रह्मचर्य असावं. कसं असावं? आपल्या मनामध्ये समोरच्या परिक्रमावासियांबद्दलची द्वेषाची भावना, मत्सराची भावना, कामाची भावना, क्रोधाची भावना, या सगळ्या भावांचं निर्मूलन करून टाकायचं आणि एकच भावना ठेवायची, फक्त आणि फक्त मा नर्मदा मैयाचेच भक्त आहेत आणि आम्ही सर्व मा नर्मदा मैयाच्या भक्त परिवारातील, मैयाच्या घरातील आम्ही सर्व लेकरं आहोत, ही भावना ठेवावी. भलं तो गुजराती असोत किंवा ते परप्रांतीय MPचे असोत, गुजराती असोत, किंवा कुठल्याही देशी विदेशी कुठलेही असू द्या, सगळ्यांची भावना एकच असावी. आम्ही सर्वजण मा नर्मदा मैयाचे लेकर आहोत आणि आम्ही सर्वजण मैयाच्या कुशीमध्ये आमची परिक्रमा करत आहोत. ही भावना मनामध्ये सर्वांच्या असावी, हा विचार सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये असावा. म्हणून विचाराचंही ब्रह्मचर्य असावं. आता शारीराची कायाने मा नर्मदा मैयाचं काया ही सुंदर असावी. सुंदरमध्ये पवित्रता ही अत्यंत गरजेची आहे. आपण लघुशंकेला गेलो तो पाय धुतले पाहिजे. दीर्घ शंकेला जात असेल तर मा नर्मदा मैयाला व्यवस्थित कुठंतरी एखाद्या ठिकाणी ठेवावं. आपल्या कमंडलमध्ये जर मा नर्मदा मैयाचं जल असेल तर जलाला 3 वेळेस फुकावा, 3 वेळेस त्याच्यामध्ये फूक मारावी. म्हणजे ती फूक मारल्यानंतर आपल्याकडून मा नर्मदा मैयाचं जल अपवित्र होण्याची जी काही पाप असतं ते आपल्याकडे लागत नाही. बाह्यविधीला गेल्यानंतर शुचिर्भूत होण्यासाठी मी सांगतो. दुसरी गोष्ट, आपण जर कुठं अन्य अनोळखी ठिकाणी जर लघुशंकेला अथवा दीर्घशंकेला जर आपण जात असेल तर त्या ठिकाणी 3 वेळेस टाळी वाजवायची. 3 वेळेस टाळी वाजवायची. टाळी वाजवून त्या ठिकाणी जी कुठली देवता असेल त्या देवतेला आवाहन करायचं की हे देवता, इथं जर कुठली देवता असेल तर मी या ठिकाणी लघुशंका करत आहे तरी मला क्षमा करावी. म्हणजे जाणून बुजून नाही तर आपल्याकडं न कळत होणारे मी ते नियम सांगतो जे मला अनिलदाजी महाराजांनी सांगितले होते. हे माझे मनाचे नाहीत, थोरांच्या मुखातून ऐकले ते नियम मी आपल्याला सांगत आहे. शुचिर्भूत होण्यासाठी आणि पवित्रता राखण्यासाठी म्हणजे कायानेही आपण पवित्र राहिलं पाहिजे, वाचनेही राहिलं पाहिजे. वाच्यामध्ये कधीही आपल्या कोणाबद्दल वाईट विचार येता कामा नये आणि वाईट शब्द निघता कामा नये. आणि मनाने फक्त आणि फक्त मा नर्मदा मैयाचंच भजन करायचं आणि मा नर्मदा मैयाच डोळ्यासमोर ठेवायची आणि फक्त परिक्रमा ही मनाने करायची. नाही तर शरीराने हिंडताल आणि मन घरी ठेवताल तर ती परिक्रमा ही आपल्याला सफल ठरत नाही. म्हणून दुसरी गोष्ट सुचिरभूत असावी, ब्रह्मचार्याचं पालन असावं. तिसरी गोष्ट, मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेत जात असताना आपण सूर्य उदय झाल्यानंतरच परिक्रमा सुरू करावी. सूर्योदय झाल्यानंतरच परिक्रमा सुरू करावी आणि सूर्यास्त होण्याच्या अगोदर आपली परिक्रमा थांबवावी. म्हणजे अंधारामध्ये परिक्रमा करू नये आणि अंधारात परिक्रमा सुरूही करू नये. पहाटे बरेच जण उठतात, 3 वाजता 4 वाजता उठतात आणि तसंच आंघोळ न करता परिक्रमेला जातात. परिक्रमेचा तो नियम नाही.
परिक्रमेचा नियम आहे, सकाळी उठल्यानंतर जागेवरती ज्या आश्रमात आपण संध्याकाळची आरती केलेली आहे तीच आरती आपण सकाळी त्याच जागेवरती, त्याच आसनावरती, त्याच आश्रमात आपण सकाळी स्नान करायचं, नित्यपूजा करायची, मा नर्मदा मैयाची आरती करायची. जर आश्रमवासियांनी जर मा नर्मदा मैयाच्या भक्तांना कोणी बालभोग दिला तर बालभोग घ्यायचा, कोणी चहा दिला तर चहा घ्यायचा. सगळ्यांचं सेवा ही आपल्याकडून झाली पाहिजे. ते जरी देत असेल तर घेण्याची सेवाही घडावी. म्हणून मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेत आश्रमवासियांना आपण विचारतो की आसन कहा पे लगाए, तर त्यांची आज्ञा घेऊनच आपण आश्रमातून निघून गेलं पाहिजे, ही भावना मनात असावी. म्हणून आश्रमवासियांना विचारून बाहेर जावं. आणि नियम आहे सूर्य उदयानंतर परिक्रमा सुरू करायची आणि सूर्य अस्ताच्या 1 तास ते अर्धा तास आधी आपली परिक्रमा थांबलीच पाहिजे, जेणेकरून संध्याकाळ आपली घडले पाहिजे. संध्याकाळ ज्याला म्हणतो आपण, संध्याची वेळ राहती, ती संध्या आपल्याकडून घडली पाहिजे. म्हणून रात्र होण्याच्या अगोदर आपली परिक्रमा थांबली पाहिजे. तिसरा नियम. नियम चौथा, परिक्रमेत आपल्यासोबत आपलं सर्व साहित्य असावं. कोणाकडेही काही मागता कामा नये. देणारे भरपूर देत आहेत. कोणी तुम्हाला भांडेही देईल, कपडेही देईल, पैसे देखील देतील, पण त्यांचं ऋण तुमच्या पाठीवरती लागलेलं राहील, एवढं मात्र लक्षात घ्या. म्हणून कोणी जर फुकाट दिला तर घेऊ नका. जर फुकाट घेणंही आपल्याच्यानी जर भजन झालं तर पचतय. दान मान का टुकडो भजन करे सो पचो. दान मान जर घेत असेल तर त्याचं भजनही तेवढं झालं पाहिजे, तर आपण ते घ्यावं. मा नर्मदा मैयाचं नामस्मरण सतत ठेवावं. म्हणून आपल्याकडं स्वतःच्या सगळं इच्छा पुरिता होईल किंवा स्वतःला जेवणासाठी लागणारं भांडं असेल, ताट असेल, ग्लास असेल, हे सगळं ब्रह्मचार्याच्या जसं जसं त्यांच्याकडे असते सगळं साहित्य आपल्याकडं असावं. नियम मी किती सांगितले? एक, पहिले कपडे कसे असावेत, दुसरं ब्रह्मचार्य पाळावं, तिसरी गोष्ट नियमात करावी, सूर्योदयानंतर परिक्रमेला जावं, चौथी आपल्याकडं आपले सर्व साहित्य असावं. कुठल्याही आश्रमात गेल्यानंतर त्या आश्रमवासियांची सेवा घेत जावी. नियम पाचवा सांगतो, ऐका मायबाप. जर तुम्हाला कोणी मा नर्मदे हर भगवानजी चाय पी लीजिए असं जर म्हटलं तर त्या माणसाची अवहेलना कधीही करू नका. जर तुम्ही अवहेलना केली तर दिवसभर उपाशी मरण्याची वेळ तुमच्यावरती येत असते, येती येती येती. याला मी अनुभवाच्या आधारे सांगतोय.
हा सगळा अनुभव तुम्हाला परिक्रमेत येईल. मी तुम्हाला हे जे नियम सांगतोय, फक्त हे नियम तुम्ही डोक्यात ठेवा, नंतर तुम्हाला नवनाथ माळवदे नक्कीच आठवल. लक्षात घ्या, कोणीही जर काही देत असेल तर त्यांचा तुम्ही अवहेलना करू नका, त्यांचा तिरस्कार करू नका. जे देतील ते प्रेमानं घ्या, घ्या, नाही म्हणू नका. घेऊन समोरच्या व्यक्तीला द्या, समोर परत लहान मुलांना द्या, पण त्यांची अवहेलना करू नका. नाहीतर परिक्रमेमध्ये उपासमारी तुम्हाला 100%, कारण तो मैयाने आपल्या लेकराबद्दल दिलेला दंड असतो, कारण कोणाचीही अवहेलना करू नये. दुसरी गोष्ट, आपण जर एखाद्या सेवेधाऱ्यांची जर सेवा नाकारली तर ते अंतःकरणातून त्या ठिकाणी निगेटिव्ह विचार निर्माण होतात आणि ते त्या सेवामध्ये जे प्रवृत्त होतात ती सेवा बंद पाडण्याचा त्यांच्या मनात विचार येतो. म्हणून ती सेवा अविरतपणे चालू असावी, म्हणून देणाऱ्याकडून तुम्ही घेत जा, भलेही तुम्ही ती खा अगर दुसऱ्यांना द्या, पण ती घेत जा, त्यांची सेवा घेत जा. मैयाला हे आवडतं. मैयाची परिक्रमावासियांची सेवा चालू चालू तुम्हीही करा आणि जे सेवा देतायत त्यांनाही सेवा करू द्या, कारण तुमच्या परिक्रमेमधून त्यांनाही थोडंसं पुण्य भेटत असतं, म्हणून त्यांची सेवा घेत चला, पण भजनही करत चला, फक्त भोजन करत जाऊ नका. पाचवा नियम मी सांगितला. नियम सहावा, मा नर्मदा मैयाची पूजा करत असताना आपल्याकडून 3 आरत्या झाल्याच पाहिजे. परिक्रमेमधलं मी सांगतो, एक गणपती भगवंताची, दुसरी भगवान शंकरांची आणि तिसरी मा नर्मदा मैयाची. आणि जर तुम्ही सांप्रदायिक असाल पांडुरंगाचीही आरती घेऊ शकता, माऊली ज्ञानोबारायांचीही करू शकता आणि तुकोबारायांचीही करू शकता. 3 आरत्या अत्यंत गरजेच्या आहे. गणपती बाप्पांची, विघ्नविनाशक गणपती बाप्पा आहेत, भगवान शंकर मा नर्मदा मैयाचे वडील आहेत आणि तिसरी मा नर्मदा मैयाची आरती. दुसरी गोष्ट, मा नर्मदा मैयाचं अष्टकही आपण म्हटलं पाहिजे. बिंदू सिंधू सुस्कल तरंग भंगलंजितम, हे मा नर्मदा मैयाचं अष्टक आपण त्या ठिकाणी म्हटलं पाहिजे. 3 अत्यंत गरजेचं आहे. पूजा करत असताना आपल्याकडे आपलं स्वतःचं पूजेचं आसन वेगळं असावं आणि आरती करताना माणसाने तो स्वतःच्या तोंडाने आरती म्हणावी. बरेच जण मोबाईलला आरती लावून देताना फक्त मुक्या मुक्या आरती ओवाळतात, चुकीचं आहे. मुक्या मुक्या आरती ओवाळायची नाही मायबापांनो, कारण जेवण करायचं असेल तर मोबाईलचा जेवणाचा व्हिडिओ बघून आपलं पोट भरत नाही. तसं आरती जर समोरचं जेवण करताना आपण जर बघितलं, नुसतंच बघितलं तर आपलं पोट भरल का? नाही, आपल्याला तोंड उघडावं लागेल. आणि स्वकल्याणासाठी आपण परिक्रमा करतो त्यावेळेस स्वतःच्या मुखाने मा नर्मदा मैयाची स्तुती गावी. आरती म्हणजे भगवंताची स्तुती असते, ती स्तुती आपल्या मुखातून गायल्या गेले पाहिजे. कारण आपली वाचा पवित्र व्हायची असेल तर संत स्तुती, देवस्तुती ही आपल्याकडून घडलीच पाहिजे.
म्हणून ना मा नर्मदा मैयाची आरती आणि मा नर्मदा मैयाचा अष्टक हे आपल्या मुखातूनच आलं पाहिजे. बरेच जण फक्त आरती लावितात आणि असं घराघरा फिरवतात, ते चुकीचं आहे. मी स्वतः डोळ्याने बघितलंय, जे बघितलंय त्याच्यात मी सुधारणा करण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. बहुतेक जण म्हणतात महाराज तुम्हाला काही तुम्ही खूपच सर्वश्रेष्ठ समजता आणि स्वतःला शहाणं समजता, मला तुम्ही शिवी दिली जरी मला हरकत नाही, कारण वाचा ज्याची त्याची ज्याच्या त्याच्या ताब्यात पाहिजे. मी आपल्या कारण का सांगतो, अंतकरणातून कळकळून हळूहळून सांगतो की बाबा आपल्याकडून चुका होता कामा नये. म्हणून परिक्रमेमध्ये आरती करताना आपण स्वतः आरती म्हणायची, मोबाईल न लावता. सुरुवातीला येत नसल, ज्यांना आरती येते त्यांच्यापाशी बसा, नसल येत एकदा दोनदा मोबाईलमध्ये ती ऐका कशी म्हणतात तशी आरती म्हणण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला लय मोठ्याने येत नाही, बारीक आवाजात म्हणा. आपल्याला पूर्ण आश्रमाला ऐकू जावी अशी आपली इच्छा नाही, फक्त मा नर्मदा मैयाला आपली आरती ऐकावी, ऐकू जावावी आणि आपली साधना आहे आणि आपल्या मनातील इच्छा मा नर्मदा मैयाला कळावी असं जर वाटत असेल तर मनाने नाही, मनाने म्हणा, मुखाने म्हणा, मोठ्याने म्हणा, छोट्याने म्हणा, फक्त तोंडाने आरती म्हणा, मोबाईल लावून आरती म्हणू नका. ही एक. अजून दुसरी गोष्ट, कुठल्याही परिक्रमावासियांना आपण किंवा आश्रमात गेल्यानंतर आपल्या कुठल्याही इच्छा त्यांच्यावरती लादू नका. त्या ठिकाणचा जो जनसमुदाय आहे खूप कमकुवत आहे. शूलपाणी जंगलामध्ये ते जर लोकांची अवस्था बघितलं तर पाणी नाही, डोंगरमाळावरती जमीन करतायत. त्या ठिकाणी खूपच विचित्र जशी सेवा देतील तशी सेवा घेत चला आणि कुठंही आपल्या पैशांचा गर्व कोणालाही दाखवू नका. सदाव्रत असल त्या सदाव्रताचं स्वतः शिदा घ्या, स्वतः जेवण बनवा, तुम्हीही भोजन करून मा नर्मदा मैयाला नैवेद्य दाखवून परिक्रमावासियांनाही, दोन परिक्रमावासियांना का होईना जेवण खाऊ घाला. फक्त कोणाला म्हणू नका आम्ही पैसे देतो तुम्ही जेवण बनवून द्या. आपण हॉटेलला गेलेलो नाही ऑर्डर देण्यासाठी. मी कोणा व्यक्तिविशेष बोलत नाही किंवा कोणा एका राष्ट्राबद्दल बोलत नाही, माझ्या सकल संप्रदायातील किंवा नर्मदा मैयाच्या परिक्रमातील सदस्यांना मी ही गोष्ट सांगत आहे. आपल्या पैशाचा गर्व करू नका, कारण मा नर्मदा मैया ही गर्वाचं हरण करणारी, तिचं नाव आहे नर्मदा हर. नर्मदा म्हणजे नरांचं मद हरण करणारी नर्मदा मैया आहे. म्हणून कोणीही पैशाची गुरमी तिथं दाखवू नये, हीही माझी आग्रहाची आणि प्रेमाची विनंती. आपल्याकडले पैसा असेल तो आपला पैसा कुठंही कामाला येत नाही. परमार्थाचं धन हे वेगळं आहे. परमार्थात लीनता असावी, लीनता असन तर दीनता आपल्याकडे येत नाही, आणि पैसा असन तर फक्त दीनता येते. ज्याच्याकडे लीनता नाही त्याला दीनता नाही, लोक त्याच्याकडे बघत सुद्धा नाहीत. आम्ही बघितलेत पैशावाल्यांची काय काय किंमत होते. म्हणजे माझं म्हणणं नाही पैसा नेऊ नका, पण लीनता गरजेची. मा नर्मदा मैयाला झुकल्याला भक्त आवडतो.
दुसरा झुकवण्याचा प्रयत्न करणारा कधीही आवडत नाही, म्हणून गर्व धरून जाऊ नका. ही एक गोष्ट, पैशाचा गर्व कुठेही करू नका. मी छोटेसे आपल्याला मूलभूत नियम सांगितलेले आहे. बहुतेक आता बहुत जणांना माझा रागही येईल, आला तरी हरकत नाही. राग आला तर तुम्ही सुधारणा करताल याचीही मला जाणीव आहे. कारण का, औषध हे कडू असतं. कडू औषध पिल्यानंतर माणसाच्या शरीरातील रोग जात असतो. भलेही त्या औषधाला लोक नावं ठेवतील, पिणाराही नाव ठेवतो, काय घाण औषध आहे, किती कडू लागते, पण त्याच्या जीवनात सुधारणा झाल्याशिवाय राहत नाही. त्या औषधाचं काम आहे शिव्या देऊ की काही देऊ, तर फक्त तुम्हाला निरोगी करत असतं. तसं मला जर कोणी अपशब्द बोलला तरी मला काही राग नाही आहे, काही नाही आहे. फक्त तुमच्यात सुधारणा व्हावी हीच माझ्या अंतकरणातील मा नर्मदा मैयाकडे प्रार्थना आहे आणि हीच मी माझी सेवा समजतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. तुमच्याकडे घरातील सर्व परिवारातील पाहुण्या रावळ्यांना परिक्रमाला जाण्याची इच्छा असेल तर त्यांच्यापर्यंत ही नियमावली नक्की पाठवा आणि भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन माहिती मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे. तत्पूर्वी सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे सर्वांची परिक्रमा मा नर्मदा मैया आरोग्यदायी, ऐश्वर्यदायी आणि मनामध्ये जे इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होवो आणि परिक्रमा सफल हो या ठिकाणी मी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण.